मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच परभणीचा दौरा केला आहे. या दौऱ्यामध्ये त्यांनी कुणाही उमेदवाराला मतदान करा असं सांगितलं नसलं तरी कुणाकुणाला पाडा याबाबतच्या मात्र त्यांनी सुतोवाच केलं आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला ज्यांनी महत्त्व दिलं नाही अशा उमेदवारांना सर्वांनी मिळून पाडा असं आवाहन त्यांनी केलं आहे. मराठा प्रश्नांच्या बाबत त्यांनी यापूर्वीच जो उमेदवार बॉन्डवर लिहून देईल त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र त्यांच्या या आवाहनानंतर बहुतांश उमेदवारांनी लेखी बॉन्ड देण्याचं टाळलं होतं. परभणीतले अपक्ष उमेदवार समीर गणेशराव दुधगावकर यांनी मात्र यापूर्वीच आपल्या जाहीरनाम्यातून बॉन्डवर मराठा आरक्षणाविषयी लिहून देत मतदारांकडं मतं मागितली होती. त्यामुळं परभणी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर हे मनोज जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसारच चालत आहेत अशी चर्चा होताना दिसतीये.
तुम्हाला हे यावेळेस तुम्हाला मी काय सांगितलेलं आहे, मी समाजाला मायबाप म्हणून तुम्हाला जे करायचं ते करा, मी नाहीच मध्ये. पण तुम्हाला एक सांगतो, तुम्ही कोणाला पाडा आणि कोणाला निवडून आणा, पण असं पाडा की पुढच्या 2-4 पिढ्या तरी तो कवाच उभा नाही राहायला पाहिजे. कोणाला पण पाडा. जो सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच असं नाही, कायद्याच्या बाजून असेल त्यालाच करा, नाही तर काही गरज नाही. नेता गावात आला की तुम्ही घरी जायचं, तुम्ही तेव्हा मंदिरात आला की तुम्ही घरी जायचं, आणि तेव्हा मंदिरात आला की तुम्ही घरी, आणि तेव्हा घरी आला की तुम्ही मंदिरात यायचं. फक्त यांच्या गाडीजवळ जाऊ नका, यांना माणसं नसले करमतच नाही, ऑटोमॅटिक अटॅक येऊन यायला पाहिजे. काहीच करायची गरज नाही, बीपी फिपी चट वाढत होते तर माणसाने दिसले, यांना माणसातले सवय, यांच्या गाडीजवळ जायचं नाही. उद्यापासून 2-3 कामं बंद, कोणाच्या प्रचाराला जायचं नाही, कोणाच्या सभेला जायचं नाही. दुसरं काम, रोज उद्यापासून बैठका सुरू करायच्या. 8 जूनला 6 करोड मराठ्यांचा 900 करोड सोहळा होणार आहे. जगाच्या पाठीवरचा सगळ्यात मोठा सोहळा होणार, सगळ्यात मोठा असा सोहळा या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य असेपर्यंत कोणीच घेऊ.